श्रावणाची ओळख असलेला ऊन पावसाचा खेळ आज पाहायला मिळाला. अधूनमधून ऊन आणि अचानक येणाऱ्या मुसळधार पावसाच्या सरी असं आजचं वातावरण होतं. गेल्या चार दिवसात पावसाचा जोर वाढल्यानं पंचगंगा नदी तिसऱ्यांदा पात्राबाहेर आली असून आज संध्याकाळी सात वाजता पंचगंगेची पाणी पातळी छत्तीस फूट चार इंच झाली. गेल्या चोवीस तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी नऊ पूर्णांक सहा मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून जिल्ह्यातील पंचावन्न बंधारे पाण्याखाली आहेत. दुसरीकडे कोयनेतून होणाऱ्या विसर्गामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ होतीये. सध्या कर्नाटक राज्यातील अलमट्टी धरणातून एक लाख वीस हजार क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. पण पावसाचा जोर वाढला तर शिरोळ तालुक्याला पुराचा वेढा बसू शकतो. त्यामुळं नदीकाठावरील गावांनी पुराची धास्ती घेतली आहे.
आज दिवसभर मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. प्रचंड ढगाळ हवामान आणि एखादी मध्यम ते मुसळधार पावसाची सर पडायची. पाच दहा मिनिटं पाऊस झाला की चक्क ऊन पडायचं. श्रावण महिन्याची ओळख असलेल्या ऊन पावसाचा खेळ सुरू असतानाच धरणांच्या पाणलोट क्षेत्रात मात्र पावसाचा जोर वाढलाय. त्यामुळे आज सकाळी सात वाजता पंचगंगेची पाणी पातळी पस्तीस फूट सात इंचांवर होती, तर आज सायंकाळी सात वाजता हीच पाणी पातळी छत्तीस फूट चार इंचांवर गेली. राधानगरी धरणाचा एक स्वयंचलित दरवाजा खुला असून धरणातून एकूण चार हजार तीनशे छप्पन्न क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. जिल्ह्यातील अकरा धरणं शंभर टक्के भरली असून अन्य सहा धरणांमधील पाणीसाठा ऐंशी टक्क्यांच्या वर गेलाय. गेल्या चोवीस तासात जिल्ह्यात सरासरी नऊ पूर्णांक सहा मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून जिल्ह्यातील पंचावन्न बंधारे पाण्याखाली आहेत. पंचगंगा नदी तिसऱ्यांदा पात्राबाहेर आली असून इशारा पातळीच्या दिशेनं पाणी वाढणार का याकडं प्रशासनासह नागरिकांचं लक्ष लागून राहिलंय. दुसरीकडं कोयना, राधानगरी, चांदोली धरणातून होणाऱ्या विसर्गामुळं शिरोळ तालुक्यातील कृष्णा आणि पंचगंगा नद्यांच्या पाणी पातळीत चांगलीच वाढ झाली आहे. गेल्या चोवीस तासात सहा फुटानं पाणी वाढल्यानं नृसिंहवाडी औरवाड दरम्यान असणारा जुना पूल पाण्याखाली गेलाय. तर पंचगंगा नदीची पाणी पातळी वाढल्यानं कुरुंदवाड शिरढोण पूलही पाण्याखाली गेलाय. नदीकाठालगतची कुरणं पाण्याखाली गेल्यानं जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. दरम्यान कर्नाटकातील अलमट्टी धरणातून एक लाख वीस हजार क्युसेक्सनं पाणी विसर्ग सुरू असला तरी पाणी पातळीत वाढ होत असल्यानं शिरोळ तालुक्यातील नदीकाठालगत गावांनी पुरांची धास्ती घेतली आहे.